गाड्या पास झाल्या.
जाते जाते ते खूप नेणारा कमी झाला का नाही की जायचं. मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला वाटलं मोगराळ्यापर्यंत चाललाय.
गाड्याला गेल्यावर नंतर मी गाड्या सगळ्या येऊ द्या. गाड्या लय पाणी होतं, आपण पाणी भरत.
बाबा दोन शब्द सांगायचं, चॅनल ला जाणार आहे माहिती जरा.
कुठले चॅनल?
माणदेश न्यूज.
काय सांगणार बाबा?
मित्रांनो, सध्या आपली माणदेश न्यूजची टीम उभी आहे दुधेभावी घाट पायथ्याला, ज्या ठिकाणी मगाशच्या पावसामुळे आता रात्रीची वेळ असल्यामुळे दृश्य एवढी लाईट कमी असल्यामुळे स्पष्ट दिसत नाहीत, परंतु घाटावरून पाणी आल्यामुळे त्या रस्त्यावरील वाहतूक काही काळासाठी बंद होती, विस्कळीत होती. आता हळूहळू वाहतूक सुरू झालेली आहे. नाही नाही पाणी जाऊ द्या, आता पाणी कमी झालेलं आहे थोडं. तर मित्रांनो, आता वाहतूक हळूहळू ग्रामस्थांच्या मदतीने व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकत असाल तुफान असं पाणी या रस्त्यावरून वाहतंय. जवळजवळ एक तास ही वाहतूक खोळंब झाली होती आणि या वाहतुकीचे अपडेट दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या रस्त्यावरून येत असाल तर आता घाबरून जायची गरज नाही, थोडीफार काळजी घेतल्यानंतर तुम्ही सुद्धा जाऊ शकता. परंतु जर टू व्हीलरने प्रवास करणार असाल तर शक्यतो प्रवास टाळा, परंतु जर गरजेसाठी जर जायचं असेल तर तुम्ही आता सध्या या रस्त्यानं जाऊ शकता. पण जर पाणी वाढलं, अजून रात्रीचा पाऊस चालू झाला तर बऱ्याचशा अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही बघू शकत असाल लांबच लांब लागलेल्या रांगा सध्या हळूहळू पुढे सरकायला लागलेल्या आहेत. पाणी थोडंसं आता कमी झालंय.
बोलता का दोन शब्द? बोला की दोन शब्द.
काय
हे काय हेच पाण्याविषयी मी विचारतो प्रश्न बरोबर.
काय काय
हा
दुसरं कोणाचं काय काय
नाही असं नाही की उलट तुम्ही मदत करताय याच्यात.
हो हा बोला की, हा बोला. नॉर्मल झालं बरं का, आणि पाणी आलं त्यामुळे पुलावर खड्डे पडले, आता वाहतूक चालू झाली.
तर मित्रांनो, हळूहळू या ठिकाणची वाहतूक सुरळीत होत आहे. या ठिकाणचे दुधेभावीचे पोलीस पाटील असतील, तसेच पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी मदत करत आहे.
हा पुलावर झाली सुरुवात, आता नाही काय अडचण. आता खड्डे दिसायला लागले त्यामुळे.
तसेच ग्रामस्थांच्या सहकार्याने सुद्धा या ठिकाणची वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघू शकत असाल मित्रांनो, जवळजवळ एक तासापासून हा रस्ता बंद होता, परंतु आता वाहतूक सुरळीत चालू झालेली आहे.
हो हो, नाही काय नाही काय बोला,
अहो हेच माहिती सांगायची, मी ओळखतो तुम्हाला, वनिताचा भाऊ आहे मी. हो, हेच माहिती सांगायची, कसं आहे, किती वेळ रस्ता बंद होता, काय होता.
असं बोला बोला.
जरा खालचं निसटून पडेल असं जरा. मित्रांनो, या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टला माणदेश न्यूजची टीम आलेली असताना या ठिकाणी दुधेबावीचे पोलीस पाटील आहेत. साहेब नमस्ते.
हा नमस्ते.
किती वेळ वाहतूक खोळंबत होती इथं?
एक तासभर वाहतूक खोळंबली होती.
हम्म
आमच्या तालुक्याचे पी I Mahadik साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून वाहतुकीची व्यवस्था करून व्यवस्थित आता सुरळीत आहे.
हा साहेब, आता मी माण तालुक्यात आलोय. घाटाच्या वर पावसाचा एक थेंब सुद्धा नाही आज पूर्ण दिवसामध्ये, परंतु इकडे ढग उतरल्यासारखा दिसला होता. इतका प्रचंड ढगफुटीसारखा पाऊस आला का, कशामुळे हे पाणी एवढं आलं?
अगोदर थोडस पाणी होतं तलावातनं, त्यामुळं आत्ताचा पाऊस चांगला झाला, ढगफुटी नाही झाली.
हा हा
चांगला पाऊस झाल्यामुळं पाण्याचं दोन्ही तलावातनं प्रेशर आल्यामुळे इथं रस्ता थोडा खचला होता,
म्हणजे भरलेलं पाणी सांडव्यातनं बाहेर आल्यामुळं रस्ता खचला.
रस्ता खचला. हो,
काय संदेश द्याल तुम्ही आता या रस्त्यानं जे काय लोक येतात किंवा मार्गस्थ येतात, आपल्या चॅनलला बघतात बऱ्यापैकी?
काय नाही, आपण अगोदर भवानी मातेकडून डायव्हर्ट केलं वाहतूक त्या गिरवी रोडनं, तसंच भवानी मातेकडून तर ह्याच्या खाली येत होत, आपल्या घाट पायथ्याला येत होतो.
हा
आणि आता वाहतूक एकदम सुरळीत झालेली आहे. काय भिण्याचं याचं काय आता कारण नाही.
प्रांत साहेबांनी सुद्धा आता मोरमाच्या जे टिप्पर बोलावलेले आहेत, ती व्यवस्था आता आणखी ती खड्डे बी मोजवून घ्यायचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे.
हा. महसूल प्रशासन तसेच पोलीस प्रशासन व पोलीस मित्र आणि गावकरी यांच्या सहाय्याने आता हा रस्ता सुरळीत केलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनो शक्यतो जास्त जरुरी नसेल तर टाळा, पण जर तुम्ही गरजेसाठी जर येत असाल तर आता ही वाहतूक खुली करण्यात आलेली आहे.
हा, फक्त खड्डे बघून या.
खड्डा बघून या. धन्यवाद पाटील साहेब, खूप छान माहिती दिली.
ओके ओके, आभार आहे.
नमस्ते नमस्ते. व्हॉट्सअपला हा
तुम्ही कोण म्हटलं मी नाही ओळखत?
केशव दादा, माझा ऍक्सिडेंट झाला होता मागे इथं एकदा.
बर.
तो मी मी पत्रकारिता करतोय, माणदेश न्यूज आहे ना माझं चॅनल आहे.
अरे आमचं गायकवाड पाटलांची असते बातमी सर.
हा
बरं झालं, खूप खूप होती माग. ते काय होतं, इकडून जरा पण नाही जणांना माहित नाही ना, ज्याला माहिती आहे सांगितलंय ते अडथळत येत बरोबर.
बरोबर आहे. तर मित्रांनो पोलीस प्रशासन व स्थानिकाच्या नमस्ते नमस्ते दादा, कुठं आलाय कुठं आलाय म्हटलं तुम्ही? राम राम.
आम्ही आम्ही पुण्यावरून आलोय.
बरं, कशी काय होतं वाहतूक फलटण पासून या रस्त्याला?
एकदम त्या काय सगळं पाऊस लय झालाय.
हो का मित्रांनो, ही आंधळीची काळे कंपनी आहे, आमच्याच तालुक्यातले आहेत. तर जावा सांभाळून, नाही काय अडचण.
हो हो.
आंधळीचे सरपंच आहेत.
अहो, मला येता येत नव्हतं, पाण्यात
हा. मित्रांनो वाहतुकीसाठी हा संध्याकाळचा प्राईम टाइम असतो. या प्राईम टाइम वेळेस राम राम. ऊस वाहतूक करणारे सुद्धा शेतकरी आहेत. म्हणजे आता कारखाना जरी बंद झाला असला तरी आमच्या मान खटावमध्ये अजून चाऱ्याची भीषण अशी टंचाई असल्यामुळे शेजारचा फलटण तालुका असेल, सोलापूर जिल्ह्यातला काय भाग असेल, मोरूची वगैरे अशा ठिकाणावरून ऊस वाहतूक केली जाते. तसंच आमच्या मान खटावमध्ये कुठलीही इंडस्ट्री नसल्यामुळं खाली गोविंद मिल्क असेल किंवा फलटण तालुक्यामध्ये आमच्या इकडून कामाला जाणाऱ्या लोकांची सुद्धा मोठ्या प्रमाणावरती संख्या आहे. मान मान तालुक्यातील तरुण मोठ्या संख्येनं खाली फलटण तालुक्यामध्ये जॉबला येत असतात. ती लोक सुद्धा आता हळूहळू आपल्या घराकडे माघारी फिरत आहेत. तर मित्रांनो आता जाण्यासाठी रस्ता सुरक्षित करण्यात आलेला आहे. पोलीस पाटलांनी सांगितल्याप्रमाणे डंपर वगैरे मागवण्यात आलेले आहेत आणि रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे सुरळीत करण्यात येणार आहे. फक्त तुम्ही जर या रस्त्याने येत असाल तर खड्डे बघा, स्वतःच्या जीवाला सांभाळा. घाटामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुरुम वगैरे किंवा जी लूज खडे असते ती सुद्धा रस्त्यावर आलेली आहे. विशेषतः टू टू व्हीलर म्हणजे दोन चाकीवाल्यांनी काळजी घ्यायची आहे.
दाव आहे तुम्हाला. दादा कुठून आलाय तुम्ही?
तोंडल्यानं
ओके, काय करायला गेलता फलटणला?
बाजार करायला
बाजार करायला. तर कसा काय पाऊस झालाय काय?
भरपूर झालाय,
ओके, आता हे जवळजवळ एक तास इथं वाहतुकीचा खोळंबा होता. तुम्हाला किती वेळ थांबायला लागलं?
कमीत कमी दोन अडीच तास.
दोन अडीच तास थांबायला लावलं. पण आता वाहतूक म्हणजे ग्रामस्थ असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या सहाय्यानं सुरळीत करण्यात आलेले आहे. तर आपल्या भागातले अजून काय लोक फलटणला वगैरे कामाला असतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
थांबून या,
थांबून सांभाळून या जेवाला.
हा.
ओके, धन्यवाद. व्हॉट्सअपला बघितलं, म्हणलं चला काय आपला धंदा काय. सर कुठून आलाय तुम्ही?
आम्ही देवडीवरून आलोय, फलटणला निघालोय आणि खूप ट्रॅफिक आहे आता पुढे पण अं, बऱ्याच ठिकाणी पाणी साठले असं समजले.
ओके, नाही पुढे नाही कुठं थांबलं, धोकादायक वाहतूक फक्त इथलीच होती पूल खचल्यामुळं, बाकी तुम्ही सांभाळून जाऊ शकता.
ओके, धन्यवाद.
आता कुठं चाललाय?
फलटणला चाललोय.
ओके, धन्यवाद सर. हो हो चालतंय, आम्ही जातो आता पावसा पाण्याचं घरी.
जावा जावा घरी जावा.
हो हा ना, आता सोशल ना, आणि इथले पोरं लगेच मेसेज करतात ना.
हो, सोशल मीडिया. हा, त्याच्यामुळे बरं झालं आला कुठल्या म्हणजे
हा ना, हा हा,
गाडी कुठे पलीकडे लावली.
हो तिथे लावली पलीकडे.
बंद केलं वाहन बरोबर.
हम्म, जाधववाडी बिजवडी, केशव जाधवडी. तुम्ही फलटणला आहे का? हा कोण?
हे मुरुमचे पाटील
हा, संताजी पाटील आमचं मेहुणा, पोलीस पाटील मुरुमची वनिता.
सत्तर ना.
परत एक बा एक बहीण कोतवाल आता नवीन झाली तुमच्या खामगावची. तर जातो यांच्या मागा. तर मित्रांनो, जो पूल खचला होता त्या पुलावरून आता आपली माणदेश न्यूजची टीम चाललेली आहे. आपली गाडी सुद्धा पुलाच्या पलीकडे लावलेली आहे. तर माण खटाव तसेच पूर्ण सातारा जिल्ह्यामधील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अजूनपर्यंत माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या भागातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला येऊ का?
हा या.
बोलतायत का दोन शब्द? तर मित्रांनो, आता दुधेभावी घाट, कोणाला मोगराळे घाट म्हणतो, या घाटावरची रिपोर्टिंग करून आता आपली माणदेश न्यूजची टीम आपल्या घराकडे जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला व अशाच आपल्या माण खटावमधील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याच भागातील नवनवीन घडामोडी सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो, आता थांबतो. हो, तलाव भरलं ना? हा, अगोदर थोडं थोडं भरलेलं आणि ते आता पूर्णच भरलं.